नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
दरिदेवाच्या नावानं चांगभलं, जक्कम्मा देवीच्या नावानं चांगभलच्या गजरात मुचंडी येथील श्री दरिदेवाची यात्रा मोठ्या उत्साहात पार, लाखो भाविकांनी घेतले दर्शन. महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवरील मुचंडी येथील श्री दरिदेवाचं मंदिर हे प्राचीन मंदिर असून हे जागृत देवस्थान आहे. श्री दरिदेव हे श्री भगवान शंकराचा अंश असून फार पूर्वी श्री दरिदेव म्हणजे श्री ईश्वरदेव व मल्लेश राजा यांच्यामध्ये मुचंडी येथील दऱ्याखोऱ्यात घनघोर असे तुंबळ युद्ध झाले होते. या युद्धात मल्लेश राजाचे शेकडो सैनिक मारले गेले तर हजारो सैनिक जायबंदी झाले होते. अशातच श्री दरिदेव हे मल्लेश राजाला चकमा देत दरीतील बेलाच्या झाडीखाली जाऊन तपाला बसले व थोड्याच वेळात ते शिव स्वरूपात विलीन झाले. युद्धात दोन्ही बाजूंची मोठी हानी झाल्याने सर्वत्र ठार झालेले व जखमी होऊन विव्हळत पडलेले सैनिक दिसत होते. अशातच आपला बंधू श्री दरिदेव म्हणजेच ईश्वरदेव हा न दिसल्याने श्री दरिदेवाची बहीण श्री जयादेवी म्हणजेच जक्कम्मा देवीने सर्वत्र शोधाशोध सुरू केली, परंतु आपला बंधू दरिदेव न सापडल्याने तिने वियोग सहन न झाल्याने ओढापात्रातील डोहात जलसमाधी घेतली. त्यानंतर शिवस्वरूपात विलीन झालेल्या श्री दरिदेवाला आपल्या बहिणीची जयादेवीची आठवण येऊन त्यांनी सूक्ष्म रूपाने तिचा शोध घेतला असता त्यांना ओढापात्रातील डोहाजवळ जयादेवीच्या चपला व वस्त्रे दिसली. त्यावेळी त्यांनी जाणले की आपली बहीण जयादेवी आपणाला सोडून देवाघरी गेली आहे. श्री दरिदेव म्हणजेच ईश्वरदेव यांनी आपल्या बहिणीला परत आणण्यासाठी भगवान श्री शंकर व माता पार्वतीचे स्मरण केले. भगवान शंकर व माता पार्वती देवीने श्री दरिदेवाची बहीण जक्कम्मा देवी म्हणजेच जयादेवीची व श्री दरिदेव म्हणजेच ईश्वरदेव यांची भेट घडवली व श्री जक्कम्मा देवीला वरदान दिले की इथून पुढे तुम्ही या दऱ्याखोऱ्यात सूक्ष्म रूपाने वावरून भक्तांच्या अडीअडचणी दूर करायच्या. त्याचप्रमाणे श्री दरिदेवासाठी बहीण जयादेवीने आपल्या प्राणाचीही पर्वा न करता डोहात उडी टाकून जलसमाधी घेतल्याने यापुढे प्रथम दर्शनाचा व महानैवेद्याचा मान हा देवी जक्कम्मा यांना व त्यानंतर श्री दरिदेव यांना दिला जाईल असं वरदान देऊन भगवान श्री शंकर व माता पार्वती देवी हे अदृश्य झाले. त्यामुळे आजही लाखो भाविक श्री जक्कम्मा देवीचे प्रथम दर्शन घेऊन देवीला महानैवेद्य दाखवून नंतर श्री दरिदेवाचं दर्शन घेतात व दरिदेवाला महानैवेद्य दाखवतात अशी रूढी सुरू आहे. श्री दरिदेवाच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे श्री दरिदेवाचे मंदिर हे कर्नाटक राज्यातील तिकोटा तालुक्यातील कनमडी ग्रामपंचायत हद्दी इथे तर श्री दरिदेवाची बहीण जक्कम्मा देवी हिचे मंदिर महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुचंडी ग्रामपंचायत हद्दीत ओढापात्रातील डोहावर आहे. ज्याप्रमाणे श्री खंडोबा देवाला मुरळ्या सोडतात, श्री यल्लमा देवीला जोगतनी देवदासी सोडतात, त्याचप्रमाणे श्री दरिदेवाला घुळी सोडण्याची प्रथा आहे. यावर्षीही या घुळी प्रथेप्रमाणे देवाचे घुळी श्री दरिदेवाच्या यात्रेत येऊन त्या ठिकाणी स्नान करून नवीन कपडे घालून अर्धनग्न होऊन आपल्या अंगावर अंबाडा या वनस्पतीपासून वाकाणे बनवण्यात आलेल्या चापकाचे षटकारे मारून घेत व फटकारे घेत घेत श्री दरिदेवाच्या नावानं चांगभलं, श्री जक्कम्मा देवीच्या नावानं चांगभलं असा देवाचा गजर करताना दिसत होते. या यात्रेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा महाराष्ट्र व कर्नाटक राज्याच्या सीमेवर भरत असल्याने व या यात्रेचं संपूर्ण नियोजन हे कर्नाटक राज्यातील कनमडी ग्रामपंचायत यांच्यामार्फत होत असल्याने यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कर्नाटक पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच या यात्रेत कर्नाटक राज्यातून आलेले भाविक भक्त यांच्यासाठी कर्नाटक हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था करण्यात आली होती. तर महाराष्ट्रातून येणारे भाविक भक्त यांच्यासाठी महाराष्ट्र हद्दीत एस टी डेपोची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात करण्यात आली होती. दोन्ही राज्यातील भाविक मिळेल त्या वाहनाने यात्रेकरिता मोठ्या संख्येने येत होते. श्री दरिदेव हे जागृत व नवसाला पावणारा देव अशी ख्याती असल्याने या यात्रेत देवाला बोललेला नवस पूर्ण झाला म्हणून भाविक भक्त देवाच्या शेकडो पायऱ्यांवर नारळ फोडून आपला नवस फेडताना दिसत होते. पायऱ्यांवर फोडलेल्या नारळाची भकले दिसत होती. ही यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी यात्रा कमिटीने भाविकांसाठी सर्व त्या प्रकारच्या सोयी व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे यात्रेत भाविकांची कोणतीही गैरसोय झाली नाही. यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी श्री दरिदेव देवस्थान कमिटी कनमडीचे कार्याध्यक्ष श्री एम आर तुंगळ, उपाध्यक्ष श्री बी वाय पाटील, कार्यदर्शी शिवानंद पुजारी, सदस्य मल्लाप्पा तुंगळ, भीमराया कोंडी, बसगोंडा पाटील, सदाशिव कोडी, शिवानंद बिरादार, बसवराज पुरा पुजारी, महंतेश कोरे, हनुमंत पुजारी, बाबूगोंडा बिरादार, विठ्ठल करवडे, अण्णाप्पा पुजारी आदी पदाधिकारी यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले. श्री दरिदेवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याचा मान हा विसापुरे येथील श्री माने यांच्याकडे असल्याने त्यांच्याकडून शनिवारी श्री जक्कम्मा देवीस व श्री दरिदेवास महानैवेद्य दाखवण्यात आला. शनिवारी पहाटे मूळ नक्षत्रावर श्री दरिदेव व श्री जक्कम्मा देवीची पालखी व सबीना यांची भेट होत असताना लाखो भाविकांनी श्री दरिदेवाच्या नावानं चांगभलं, श्री जक्कम्मा देवीच्या नावानं चांगभलचा गजर करत श्री दरिदेव व श्री जक्कम्मा देवीच्या पालख्यांवर भंडाऱ्याची उधळण केली. यावेळी संपूर्ण परिसर भंडाऱ्याने पिवळा झाला होता. श्री दरिदेव व श्री जक्कम्मा देवी पालखी भेटीनंतर या यात्रेची सांगता झाली. या यात्रेत नारळ विक्रेते यांच्याबरोबर अन्य व्यावसायिकांची कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.